सध्या महाराष्ट्रावरून पाऊस ओसरल्याचं चित्र दिसतंय, मात्र उद्या आणि परवा काही भागांना हवामान खात्याने अलर्ट जारी केलेला आहे. त्यामुळे उद्या आणि परवा नक्की काय पावसाची स्थिती असणार आहे हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तर हा उद्याच्या तारखेचा मॅप आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो की कोकणातल्या काही जिल्ह्यांना अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. खास करून रायगड, रत्नागिरी, पुणेचा घाट परिसर आणि साताऱ्याचा घाट परिसर हा येलो झोनमध्ये असणार आहे. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो कोकणातल्या या जिल्ह्यांमध्ये आणि या घाट परिसरांमध्ये पडण्याची शक्यता असणार आहे. हा जो येलो अलर्टचा भाग आहे हा भाग जर सोडला तर महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्ये मात्र कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाहीये. याचा अर्थ असा की रायगड आणि रत्नागिरी हे दोन जिल्हे आणि घाटाचा परिसर सोडला तर उर्वरित महाराष्ट्रात पाऊस पडण्याची कोणतीही शक्यता नसणार आहे असं IMDने या मॅपच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आता परवाची नेमकी काय स्थिती असणार आहे तर परवा सुद्धा महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. परवाही रायगड, रत्नागिरी आणि पुण्याचा घाट परिसर येलो झोनमध्ये असणार आहे. तर विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा परवाही पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. नागपूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ हा जो विदर्भातला पट्टा आहे या संपूर्ण पट्ट्याला येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस येलो अलर्ट असलेल्या या भागामध्ये पडू शकतो असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. तर उद्या आणि परवा वातावरणाची ही स्थिती असणार आहे. तुम्हाला weatherreport संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.